नवीन नागरी प्रकल्प हा शहरी भागात राबविण्यासाठी महिला बाल कल्याण विभागामार्फत गेल्या अनेक वर्षापासून स्थापन केला आहे. तेव्हापासून अंगणवाडी सेविका व मदतनीस अत्यंत कमी मानधनावर आपली सेवा देत आहे. तुटपुंज्या मानधनावर काम करताना सेविकांना अनेक आर्थिक अडचणीला तोंड द्यावे लागते. अंगणवाडी सेविकांचे मानधन अनेक राज्यात वाढवून दिले आहे. त्याच धर्तीचे आमचेही मानधन वाढवून देण्यात यावे असे निवेदन अंगणवाडी सेविका प्रभा मोहोड, शुद्धमती विलास थोरात, सविता अस्वार, अनिता कांबळे व शीला धवने यांनी Maharashtra राज्याच्या बाल विकास मंत्री व अमरावती जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकुर यांना दिले आहे. अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात सत्कार समारंभात पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकुर आल्या असताना आपल्या व्यथा अंगणवाडी सेविकांनी मांडल्या. या प्रसंगी अंगणवाडी सेविकांनी पालकमंत्री यांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. अंगणवाडी सेविकांच्या मानधन वाढीच्या मागणीचा प्रश्न शक्य तेवढ्या लवकर निकाली काढण्याचा प्रयत्न करेल असे ॲडव्होकेट यशोमती ठाकुर यांनी सांगितले. पंकज साबूसह जयकुमार घिया, विदर्भ न्यूज, अचलपूर.